आज समाजामध्ये ज्या पद्धतीचं चांगल्या माणसाचं राजकारण राहिलेलं नाही, तसं वाईट माणसाला सुद्धा वाईट म्हणायला कुणी तयार नाही. लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्याच्यानंतर विधानसभेच्या असतील, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होतील, ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत किंवा महानगरपालिका. पैशाशिवाय तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी तिकीट सुद्धा देत नाही. तिकिटाचं सोडा, इच्छुकाच्या यादीत सुद्धा नाव नसतं. विचारधारेचे तुम्ही देशाला कशा पद्धतीनं पुढे घेऊन जाणार? तुम्ही या राष्ट्राला सर्वोच्च राष्ट्र, आपलं राष्ट्र सर्वोत्तम आहे हे कुणाच्या जीवावर त्या ठिकाणी. पैशावर प्रेम करणारी माणसं ही माणसांवर प्रेम करत नाहीयेत. पैशावर प्रेम करणारी माणसं हे विचारावर प्रेम करत नाहीत. पैशावर प्रेम करणारी माणसं हे कुणाचेच असू शकत नाहीत. पैशावर प्रेम करणारी माणसं हे जवळच्या माणसांना सुद्धा आपले म्हणायला तयार नाहीत. म्हणजे पैसा हा आयुष्यात असलाच पाहिजे याच्याबद्दल दुमत असायचं काही कारण नाहीच आहे, परंतु पैशासाठी माणसं तोडली जात आहेत. पैशासाठी माणूस आपल्याला आपलं म्हणायला तयार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, आज सत्ता संपत्ती इतकी महत्वाची झाली की जी काही गुन्हेगारी वाढतीये, जी काही राजकीय भ्रष्टाचार चाललाय, हा सगळा त्या पैशाच्या चौकटीमध्ये आहे. पैशाशिवाय, सत्तेशिवाय शहाणपण नाही असं म्हणतात, पण सत्ता सुद्धा पैशावर अवलंबून असेल तर, सत्तेचे सगळी गणित पैशावर अवलंबून असतील तर, एवढंच काय, चांगल्या माणसाचं समाजकारण तर राहिलेलं नाहीच नाही, परंतु चांगल्या माणसाचं राजकारण सुद्धा राहिलेलं नाही. कारण तिथं जो पैसा लागतो कदाचित तोही पैसाच आहे, आणि इकडं जो पैसा लागतो, जो लोकांची गोरगरिबांची मुंड्या मोडून गोरगरिबांना खाली दाबून जो काही पैसा कमवायचा असतो तो सुद्धा पैसा आहे. पण आज समाजामध्ये ज्या पद्धतीचं चांगल्या माणसाचं राजकारण राहिलेलं नाही, तसं वाईट माणसाला सुद्धा वाईट म्हणायला कुणी तयार नाही. कारण इथं सुद्धा पैसाच त्या ठिकाणी आडवा येतोय. आणि मित्रांनो, याच विषयावर आपल्याला चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. नमस्कार, मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या लोकांपर्यंत आपले मुद्दे पोहोचले पाहिजेत म्हणून जास्तीत जास्त फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा.
मित्रांनो, संपत्तीचे वाद सुरू आहेत. मित्रांनो, कुटुंबामध्ये वाद सुरू आहेत. भाऊ भावाचा राहिला नाही, बहीण भावाची राहिली नाही. अहो, वेळ पडली तर जन्मदाते आई वडिलांना सुद्धा याच पैशासाठी, संपत्तीसाठी लोक लांब लांब त्या ठिकाणी सोडून चाललेत, विचारायला तयार नाही. गावगाड्यामध्ये असू द्या, ग्रामीण भागातच होतं आणि शहरात होत नाही, हे जर कुणाच्या डोक्यात असेल तर काढून टाका. कारण शहरामध्ये तर जास्त त्या ठिकाणी वादळ उठलंय नातेवाईकांमध्ये. कारण ग्रामीण भागात तरी जमिनीला पाहिजे तेवढे अजून किमती आलेले नाहीत. आल्यात, आल्या नाहीच असं अजिबात नाही. गावाकडच्या जमिनीला किमती आल्यात, परंतु त्याच्यापेक्षा शंभर पट शहरात जर तुमची जमीन असेल, शहरालगत जर तुमची असेल तर अजून त्या ठिकाणी किमती आल्यात. आणि दहा वर्षापूर्वी ज्यांच्याकडे जमिनी होत्या ते त्यावेळेस कोट्याधीश झाले, आज ते भिकारी असतील. सगळा पैसा संपला, जे काय उधळपट्टी करायची होती ती करून झाली. आता फक्त त्यांना शोधायला जा, तुम्हाला बोटावर मोजण्या एवढे लोक सापडतील, अन्यथा बाकीचे सगळे जय भारत आणि भांडवल गारद अशा अवस्थेमध्ये आहेत. ही परिस्थिती आज लोकांची, लोकांच्या जवळ असलेल्या पैशाची. मी मगाशी राजकारणाबद्दल सुद्धा चर्चा केली. सध्या लोकसभेच्या निवडणूक आहेत, त्याच्यानंतर विधानसभेच्या असतील, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या होतील, ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत किंवा महानगरपालिका. पैशाशिवाय तुम्हाला आम्हाला त्या ठिकाणी तिकीट सुद्धा देत नाही. तिकिटाचं सोडा, इच्छुकाच्या यादीत सुद्धा नाव नसतं. मी तर अगोदर सांगितलं की निवडणूक लढवायची नाही तर ते म्हणतात का पैसे नाहीत का तुमच्याकडे? म्हणजे ही माणसाची पारख आहे. आणि जे काही पक्ष उमेदवार देतात तो पहिलाच कोट्याधीश असतो. सर्वसामान्य गोरगरीब लोकांमध्ये जाऊन काम करणाऱ्या माणसाला किंमत शून्य असते. लिहून ठेवा, लक्षात ठेवा. तुम्ही जर थोडं राजकारण फक्त धुतलं नजरेने तर तुमच्या लक्षात येईल राजकारणामध्ये पैशाशिवाय किंमत नाही. कारण प्रत्येक गोष्टीला राजकारणात पैसा लागतो. सोबत कार्यकर्ते असतील त्यांना पैसा लागतो, त्यांच्यावर खर्च करायला पैसा लागतो, प्रचाराला पैसा लागतो, एवढंच काय डिपॉझिट भरायला पैसा लागतो, फॉर्म घ्यायला सुद्धा पैसा लागतो. उमेदवारीचा फॉर्म सुद्धा फुकट मिळत नाही. एवढंच काय, नंतर प्रचार करायला यंत्रणेला लावताना जो काही पैसा लागतो, लोकसंख्येच्या प्रमाणात तेवढ्याच लाखांमध्ये वाटायला सुद्धा पैसा लागतो. आणि मग हे सगळं करणारा मग उमेदवार सुद्धा पैशावाला लागतो. हे चित्र आहे आमच्या देशातल्या निवडणूक सिस्टीमचं. समाजकारणाचं तरी काय, घरावर तुळशीपत्र ठेवून लोक समाजकारण करतात. आपलं, आपल्या समाजाचं, आपल्या आसपासच्या लोकांचं, राज्याचं, देशाचं प्रबोधन झालं पाहिजे. काही जण दिवस रात्र आयुष्य प्रबोधनामध्ये घालवतात. त्यांना जर सरते शेवटी विचारलं, आयुष्यभर तुम्ही प्रबोधन केलं, चळवळ सांगितली, विचार दिले, लोकांपर्यंत गेले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेटवर्क उभा केलं, तुम्हाला काय मिळालं? तो फक्त एकच म्हणतो, मला समाधान मिळालं आणि मी माझ्या विचारांचे, माझ्या मतीची माणसं मी गोळा केली. ह्याला म्हणतात समाजकारण. पण समाजकारणाचा काही लोकांनी धंदा करून राजकारणाच्या दावणीला बांधलं, हा एक वेगळाच मुद्दा आहे. पण ज्यांनी शंभर टक्के समाजकारण केलं आणि शंभर टक्के राजकारण केलं, हळूहळू का असेना ती लोक यशस्वी पण झाले. कारण सत्तेशिवाय शहाणपण नाही असं जरी खरं असलं तरी तुमची विचारधारा कोणती आहे, तुम्ही कुठल्या विचारधारेचे, तुम्ही देशाला कशा पद्धतीनं पुढे घेऊन जाणार, तुम्ही या राष्ट्राला सर्वोच्च राष्ट्र, आपलं राष्ट्र सर्वोत्तम आहे हे कुणाच्या जीवावर त्या ठिकाणी मोठे म्हणणार. म्हणून यासाठी सुद्धा, समाजकारणासाठी सुद्धा पैसा हा फार महत्वाचा आहे. आज जर सगळीकडे फिरायचं म्हणलं, कुठं जायचं म्हणलं, कुणाला सांगायचं म्हणलं, या प्रत्येक गोष्टीला पैसा लागतो. पैसा नसेल तर अर्थ नाही. म्हणून मी सुरुवातीला म्हटलं की पैसा ही एक अशी आहे की जी आवश्यक गोष्ट जरी असली, पण तुमच्याकडे जर क्वालिटी असेल तरच तुमच्या मागे पैसा येईल, नाहीतर तुम्हाला मग पैशाच्या पाठीमागं धावत पळत काम करावं लागेल. पैसा कुणीही कमवतं, असं नाही की पैसा कोणी कमवतच नाही. प्रत्येक जण काबाड कष्ट करून शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद त्याच्यामध्ये आहे. पण ती कधी, ती अशा वेळेस की ज्या वेळेस तो काहीतरी करू शकतो. उगाच लोक तुमच्या पाठीमागे येणार नाहीत. तुमचे विचार चांगले पाहिजेत, तुमची वृत्ती चांगली पाहिजे, तुमच्या संस्कारावर तुमच्या सगळ्या जडणघडणी आवश्यक असतात. पैसा सुद्धा तसाच येईल, लोक स्वतःहून तुम्हाला पैसा देईल देतील, परंतु तुमच्यात ती क्वालिटी पाहिजे. हे सगळं जरी खरं असलं, पैशाशिवाय काय होत नाही. पण मित्रांनो, पैशासाठी काहीतरी करावं लागेल असं प्रत्येक जण म्हणतो. पैसा प्रत्येक जण कमवतोच, पण तो कशा मार्गाने कमवलाय याला सुद्धा मार्ग आहे. पैसाच एक अशी गोष्ट या विश्वामध्ये, पैशाला जात नाही, पैशाला धर्म नाही, पैशाला गरिबी नाही, पैशाला श्रीमंती नाही, पैशाला खालच्या जातीचा नाही, पैसा वरचा जातीचा नाही.
पैसा काळा पण नाही आणि पैसा गोरा पण नाही. पैसा हा पैसा आहे, फक्त पैसा समजला पाहिजे तुम्हाला. तुम्ही चांगले कर्म केली, चांगली कामं केली तर तुम्हाला चांगला पैसा मिळेल. तुम्ही वाईट कर्म केली, तुम्ही वाईट गोष्टीच्या सोबतीला लागले तर तुम्हाला तशाच पद्धतीनं पैसा त्या ठिकाणी मिळेल. हे सगळं पैशावर अवलंबून असेल तर मग पैशाला महत्व का आहे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. आणि हे समजण्यासाठीच चांगल्या विचारांचा माणूस सुद्धा असणं अपेक्षित आहे. आज समाजाला त्या चांगल्या माणसाची गरज आहे. मित्रांनो, जे जे महापुरुष समाज सुधारक चांगली माणसं होऊन गेली ते पैशाच्या मागे नाही पळाली, त्यांनी विचार एवढे तयार केले आणि विचार दिले. आज पैशावाली लोक कोणाच्या यादीमध्ये नसतात, ती फक्त वसुली करणाऱ्यांच्या यादीमध्ये असतात. पण चांगली विचार देणारी माणसं सगळ्यांच्या नजरेसमोर असतात. मला एवढंच सांगायचंय, पैसा हा तुमच्या सगळ्या गरजा पूर्ण करू शकतो, बरोबर आहे, केलंच पाहिजे, पण विचार तुम्हाला जिवंत ठेवण्याचं काम करतात. पैशासोबत किंवा पैशाला जास्त त्या ठिकाणी तुम्ही कितपत महत्व देताय याच्यापेक्षा तुम्ही पैशासोबत विचारांना, तुमच्या त्या सगळ्या सोबतच्या लोकांना कितपत न्याय देताय, ही सगळी माणसं पैशासारखी तुमच्या पाठीशी उभे राहिल्यावर तुम्हाला काय कमी पडणार आहे. मला एवढंच सांगायचंय की आपण ज्या ट्रॅकवर आहोत, ज्या दिशेने जात आहोत, तिथं स्वार्थापेक्षा सामाजिक हित जर पाहता आलं तर फार मोठं होईल. आज ती गरज आहे, तरच चांगले माणसं काहीतरी करतील, अन्यथा चुकीच्याच माणसाच्या हातात परत राज्याच्या, देशाच्या, जगाच्या चाव्या जर गेल्या तर चांगलं कुणाकडून अपेक्षा करावी हा एक संशोधनाचा विषय. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.